नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. महाराष्ट्राच्या राजकारणात आगामी काळात खूप मोठ्या घडामोडी घडणार आहेत, कारण गेल्या साडेचार वर्षामध्ये ज्या काही घडामोडी घडल्या आहेत त्यात प्रतिबिंब आता आगामी विधानसभा निवडणुकीच्या काळात बघायला मिळणार. महाराष्ट्राच्या राजकारणात गेल्या चार वर्षामध्ये ज्या घडामोडी घडल्या त्यापैकी प्रत्येक घडामोडीवर महाराष्ट्रातील जनता येत्या विधानसभा निवडणुकीत मतदानाच्या माध्यमातून प्रतिक्रिया देणार. राज्यात नुकतीच झालेली लोकसभेची निवडणूक पार पडली. या निवडणुकीत जनतेचे सर्वाधिक कौल हा महाविकास आघाडीच्या बाजूने झुकला. असं असलं तरी लोकसभा निवडणूक आणि विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान सहा महिन्याचा काळ आहे. त्यामुळे सत्ताधारी पक्ष नागरिकांच्या मनात घर करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करत आहेत. त्यासाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजने देखील जाहीर केले. असं असताना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातून मोठी बातमी समोर येत आहे. Uddhav Thackeray यांनी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय डावपेच आखायला सुरुवात केली. Uddhav Thackeray यांच्या पक्षात दोन वर्षांपूर्वी जे घडलं त्यांच्या त्याची त्यांना कदाचित कल्पनासुद्धा नव्हती आणि Uddhav Thackeray यांच्या पक्षात मोठी फूट पडली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बंड पुरवण्या पुकार पुकारण्यासाठी शिवसेना पक्ष दोन गट विभागणी केली. तसेच Uddhav Thackeray यांच्याजवळ असलेले मुख्यमंत्रीपद सुद्धा गेले. यानंतर शिवसेना फुटीचा मुद्दा केंद्रीय निवडणूक आयोगात गेला. सुप्रीम कोर्टात या प्रकरणी अजूनही अंतिम सुनावणी सुरूच आहे. पण निवडणूक आयोगाने शिवसेना पक्षाचं नाव आणि चिन्ह एकनाथ शिंदे यांना सोपवलं. तर मित्रांनो, निवडणूक आयोगाने Uddhav Thackeray यांच्या गटाला वेगळे पक्ष म्हणून निवडसुद्धा केली. तर मित्रांनो, याविषयी आपली काय प्रतिक्रिया आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजून.